जागतिक महिला दिनानिमित्त तालुक्यातील मनेगाव येथे महिला बचत गट, बाएफ संस्था यांनी संयुक्तरित्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करत त्यांचा गुणगौरव केलाय. प्रेरणा प्रकल्प अंतर्गत वर्षभरात शेतीला आधुनिक यंत्राची जोड देत महिलांनी उत्तम व्यवस्थापन करत आर्थिक नियोजनाची सांगड घातली आणि कुटुंबाला आर्थिक लाभ मिळवून दिला. अशा कर्तृत्ववान महिलांचा जागतिक महिला दिनी सन्मान हा प्रेरणा प्रकल्पामुळे झाल्याची भावना सत्कारमूर्ती यांनी यावेळी व्यक्त केली. कोरोनाविषयीचे सर्व नियमांचे पालन करत मोजक्याच महिलांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर महिंद्राचे सेवा व्यवस्थापन प्रमुख उपेंद्र महाजन, कस्टमर केअर सुशांत पाटील, रवी गोळेसर, सरपंच संगीता शिंदे, माजी सरपंच सुनंदा सोनवणे, स्वप्नाली सोनवणे, डॉक्टर रश्मी सोनवणे, ANB Jayashree Chavanke, कृषीसेवक रंधे चौधरी आदी उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी उपेंद्र महाजन, सुशांत पाटील, बायपचे देवरे, कृषीच्या रंधे, आरोग्य विभागाच्या चव्हाणके, मनीषा जाधव, वंदना सोनवणे, सुप्रिया सोनवणे, चंद्रकला सोनवणे, पूनम पवार, सुलोचना वाघ, सविता वाघ, गया सांगळे, योगिता चकोर, सुरेखा शिरसाट, ज्योती ताकाटे, रंजना गोराडे, लता सोनवणे, सोनल करडक. तसेच या प्रसंगी नवनिर्वाचित ग्रामपंचायत महिला सदस्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी देशवंडी, बारागाव पिंपरी, पाटोळे, आटकवडे, धोंडवीरनगर, मनेगाव आदी गावातील कोरोनाच्या धर्तीवर मोजक्याच महिलांना बोलवण्यात आले होते. या प्रसंगी महिलांसाठी पाककला स्पर्धा घेण्यात आली. उत्कृष्ट पाककलेस आकर्षक बक्षिसे देण्यात आली. त्यात प्रथम कमल आंबेकर, द्वितीय ज्योती ताकाटे, तृतीय चंद्रकला सोनवणे यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शोभा भालेराव यांनी केले. त्यांना बायपचे देवरे तसेच कमलाकर भालेराव यांनी मोलाचे सहकार्य केले. SC न्यूजसाठी सुरेश कपिले.
ते पण देखील स्वेच्छेने घरातील दोन्ही भांडे, दैनंदिन कामकाज करून ह्या महिला इथे येऊन 2 तास वेळ द्यायच्या. त्यांची जबर जी काही इच्छाशक्ती होती, त्या इच्छाशक्तीच्या जोरावर 30 ते 35 महिला ट्रॅक्टर देखील शिकल्या. त्यावेळेस आपले अशोक भाऊ ट्रेनिंग द्यायला होते. अशोक भाऊंना महिलांनी जबरदस्त, नाही भाऊ मला 2 चक्र मारायचं आहे, म्हणजे जबरदस्त त्यांची जी इच्छाशक्ती होती ती जबर होती. त्या ट्रॅक्टरवरून उतरायला देखील तयार नव्हत्या, एवढी त्यांची इच्छाशक्ती जबर होती. आणि त्याचप्रमाणे त्या धर्तीवर आज आमच्या 9 वर्षाच्या मुहूर्तावर आमच्यातील एक चॅम्पियन फार्मर दीपाली सतीश सोनवणे हिने 1 जानेवारीला ट्रॅक्टर खरेदी केला. ती स्वतःही ट्रॅक्टर चांगल्या प्रकारे चालवते. परंतु ज्यावेळेस आपण म्हणतो एखादा यशस्वी पुरुष जो असतो त्याच्या मागे त्याच्या अर्धांगिनीचा साथ असते. त्याचप्रमाणे ज्यावेळेस एखादी महिला पुढे जाते, समाजामध्ये स्वतःचं काही स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यावेळेस तिची कुटुंबाची साथ ही खूप गरजेची असते, मोलाची असते. त्यामध्ये तिचे गृहप्रमुख असू द्या, तिचे सासूबाई सासरे या सगळ्यांचा जर सपोर्ट असेल तरच महिला ही जी काही महिला आहे ती पुढे जाण्यामागे खरं म्हणजे तिचं कुटुंब कारणीभूत असतं. तशी शेतामध्ये शेती चांगल्या प्रकारे करते, गाई पिळण्यापासून सर्व कामं करत असताना तिची इच्छाशक्ती ती अजून मला काहीतरी बनायचंय, त्यासाठी 6 दिवसाच्या ट्रेनिंगसाठी ती नाशिकला गेलेली आहे. आणि मुलं सांभाळण्याची आणि घर सांभाळण्याची जबाबदारी ही आमच्या सविता मावशीने घेतलेली आहे. खरंच मनापासून आजच्या दिवशी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं फार कमी. कुठंतरी चांगल्या ठिकाणी उच्च शिखरावर जात आहे याचा मला खूप आनंद आहे. आणि आजच्या क्षणी मी माझ्या या सर्व उपस्थित महिलांना सांगेल, जसं दीपालीने उंच शिखरावर जाण्याचं धाडस केले तसं यामधील प्रत्येक गावगावच्या महिलेने देखील या महिंद्रा कंपनीच्या प्रेरणा प्रकल्पाचा फायदा घेऊन एक स्वतःची ओळख तयार करावी असं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते.
आज आपला महिला दिन. महिला दिन म्हणजे महिलांना सर्व एकत्र येणे आणि महिला म्हणजे कोणत्याही क्षेत्रात कमी पडू शकत नाही. आज महिला सर्वात मागे राहिलेली होती, पण ज्यावेळेस सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा उघडली, त्यांनी स्त्रियांसाठी मुलींसाठी खूप श्रमदान घेतले, त्यांनी शेणमार सहन केला, त्यांनी किती किती महिलांना शाळा शिकवण्यासाठी खूप प्रयत्न केले. तर त्यापासून आज आपला खूपच फायदा झाला, आपल्या महिला खूप आघाडीला गेलेल्या आहेत. ऐक माझी ओवी ग, करी स्वच्छता घरात ग, परसामधला केर कचरा नाही करणार शेजीत ग, पयसामधला केर कचरा नाही करणार शेजीत ग, ऐक माझी ओवी ग, बचत मी करीन ग, ऐक माझी ओवी ग, बचत मी करीन ग, प्रसंग येता प्रपंची मग त्याचा उपयोग होईल ग, प्रसंग येता प्रपंची मग त्याचा उपयोग होईल ग, ऐक माझी ओवी ग, जोडधंदा वाढवीन ग, ऐक माझी ओवी ग, जोडधंदा वाढवीन ग, भाजीपाला दूध आणि अंडी बाजारामध्ये विकीन ग, भाजीपाला दूध आणि अंडी बाजारामध्ये विकीन ग.
स्त्री बहीण असते, एक स्त्री चांगली पत्नी पण असते, मुलगी पण असते, आजी पण असते आणि मावशी पण असते. तर तुमचं जे एवढं रूप आहे नारी शक्तीचं ते शब्दामध्ये व्यक्त करणं अवघड आहे. आणि मला हा प्रोग्राममध्ये येण्याची इच्छा मागच्या 1.5 वर्षापासून होती, पण काही कारणास्तव मी येऊ शकत नव्हतो, कारण की पूर्ण महाराष्ट्र आणि गोवा या विभागाचा मी अधिकारी असल्यामुळे माझी फिरती सगळीकडे असायची आणि वेळ मिळायचा नाही. पण सुशांत पाटील साहेबांकडनं मी नेहमी या प्रोग्रामबद्दल ऐकायचो. इथल्या महिला ज्या पद्धतीने आपला प्रगतीसाठी एवढ्या पुढे येत आहेत आणि त्या बाकीच्यांना प्रेरणा देत आहेत, म्हणजे खऱ्या अर्थाने आमचा महिंद्राचा प्रेरणा प्रोग्राम सक्सेसफुल होतोय हे आम्हाला दिसतं.
मी सगळ्यांना अभिनंदन करेल की त्यांनी स्वतःहून पुढे येऊन ट्रॅक्टर शिकण्याची इच्छा जाहीर केली. काही महिला शिकायला पण लागल्या आणि चालवायला पण लागल्या आणि काहींनी आता खरेदी पण केला ट्रॅक्टर. खरेदी करणं हे लक्ष नाहीये, पण आपल्या कुटुंबासाठी काहीतरी नवीन करणं ही जी प्रेरणा तुम्ही जागवता आहात आज आपल्या समाजामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आणि आमच्या पुरुष प्रधान बिझनेसमध्ये पण आज सगळ्या क्षेत्रामध्ये महिला ह्या अग्रेसर आहेत, पण ट्रॅक्टर इंडस्ट्रीमध्ये फार कमी महिला ह्या पुढे आलेल्या आहेत किंवा शेती व्यवसायामध्ये. तशा शेती व्यवसायाचा पण एक सर्वे केला तर बऱ्याचशा शेतकरी आता चांगल्या महिला पुढे आलेल्या आहेत ज्यांनी नवीन नवीन प्रकल्प केलेले आहेत. म्हणजे अगदी शिकलेले जी लोक आहेत ते पण जे नाही करू शकले ते महिलांनी करून दाखवलेलं आहे. तर एक नवीन डायरेक्शन, नवीन पद्धती तुम्ही ज्या करता आहात त्याच्यासाठी मी खूप अभिनंदन करतो तुमचं. असंच तुम्ही करत राहा, जेणेकरून महिंद्रा कंपनी किंवा आम्ही जे काही अधिकारीगण आहेत आम्हाला जी काही मदत करता येईल किंवा जे काही आमचे प्रयत्न तुम्हाला सक्सेस करण्यासाठी करता येतील ते आम्ही प्रयत्न करत राहू आणि अशाच पद्धतीने प्रेरणा आम्हालाही देत जा, जेणेकरून आम्ही पण काहीतरी नवीन करून दाखवू अशी आम्हाला संधी तुमच्या रूपात दिसायला मिळेल.
एक वर्षापूर्वी मला वाटतं मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात मी तुम्हाला पहिल्यांदा भेटलो होतो आणि तुमच्या एका छोट्याशा कार्यक्रमात मी सहभागी झालो होतो. एक महिंद्राचं कोणीतरी आलेत लोक आणि आम्हाला भेटायला आलेत, असं थोडंसं बिहेवियर होतं. आणि मला खरोखर म्हणजे खूप आश्चर्याचा धक्का त्यावेळी बसला होता की ज्या प्रकारे महिलांनी मला पुढे येऊन काही गोष्टी सांगितल्या, त्यांचा उत्साह जाणवला मला त्याच्यामध्ये आणि त्यांची जी अपेक्षा होती ती अपेक्षा मला अनपेक्षित होती. कारण आपण असं बघतो की शहरामध्ये महिला आमच्याबरोबर काम करतात, कारण ती गरज असते, फॅमिलीची गरज असते आणि काम करताना पुरुषांच्या बरोबरीने काम करतात, कुठेही कमी पडत नाहीत. पण मला ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा जाणवलं की नाही, महिलाही आता पुढे यायला उत्सुक आहेत आणि काम करायला उत्सुक आहेत. तसं बघायला गेलं तर अपघातानं किंवा काही कारणानं शेतीची घराची जबाबदारी आली म्हणून काम करायचं आणि काम करताना आपल्या कुटुंबाचं सगळं व्यवस्था बघायची, पण तो एक वेगळा विषय असतो की ते का झालं. पण आपण काम करतोय, आपली सगळी फॅमिली आपल्याबरोबर आहे आणि नाही काहीतरी वेगळं करायचं आहे, मला माझी प्रगती करायची, मला माझ्या कुटुंबाची प्रगती करायची आहे, ते ध्येय डोक्यात ठेवून तुम्ही सुरुवात केली आणि ते सुरुवात म्हणजे तुमचं प्रेरणाचं इनिशिएटिव्ह होतं. त्याच्यामध्ये महिंद्रा तुमच्याबरोबर आली आणि मला तुमच्याबरोबर काम करायची संधी मिळाली. पहिल्यांदा तुमच्या मीटिंगमध्ये मी भेटलो तेव्हा मी म्हटलं की तुम्हाला बाबा मी तुमच्यासाठी एक ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज करू शकतो. मला वाटलं की बाबा चला ठीक आहे, ट्रॅक्टर फक्त बघायचं आहे किंवा कसं आहे काय आहे असं थोडंसं उत्सुकता असेल, पण नाही, त्या दिवशी कार्यक्रमामध्ये मी अनुभवलं की प्रत्येक महिलेने तो ट्रॅक्टर चालवला, म्हणजे तो एक टच अँड फील जो असतो त्या ट्रॅक्टर हात स्पर्श करण्याचा, तो चालवायचा, तो तुम्ही सगळ्यांनी घेतला आणि मला कुठेतरी एक स्पार्क जाणवला की नाही, मी काहीतरी वेगळं करू शकतो. त्या दिवशी दिवसभरामध्ये ज्या महिलांनी खूप सारा इंटरेस्ट घेऊन ट्रॅक्टर चालवला त्याच्यामध्ये काही महिलांचा उत्साह जादा होता.
त्या उत्साहाला अनुसरून मी प्रेरणाच्या टीमशी मी बोललो, भालेराव मॅडमशी मी बोललो आणि पुढच्या ट्रेनिंग प्रोग्रामचं आयोजन केलं. आयोजन करण्यामागचा हा हेतू होता की नुसता ट्रॅक्टर बघणे, एक दिवस फेरी चालवणे, दोन चार फेऱ्या मारणे हा उद्देश नाही. ट्रॅक्टर चालवताना ट्रॅक्टर कसा आहे, ट्रॅक्टर शिकला पाहिजे आणि त्याला अवजारासहित चालवता आला पाहिजे.
शेतकरी सगळेच जण सोपं नाही की शेतकरी होऊ शकतात. शेतकरी व्हायसाठी मेहनत करा लागते तेव्हा शेतकरी बनते. उगाच आपल्या शेतात पैसे फेकून पैसे उगवत नसतो, एक प्रकारचा पैसे उगवणं म्हणणार बा आपण. पण आज कुठेतरी महिला बा, आज आपण आता महिला गहू आपण पेरणी केली, सांगायचा एकच उद्देश आहे बा, गहू पेरणी केली पण कोणीच महिलांनी मला फोन नाही केला की बा सर आमच्या शेतावर या, शेती कशी झाली बघायला या, गहू कसं झालं, काहीच नाही. फक्त फोन येतात मला ज्या दिवशी बियाणं आले, सर बियाणं कधी येणार आहे सांगा. तेव्हा फोन उचलायला मला त्रास होते, पण आपल्या महिला म्हणून मी कधीच माझा फोन कधी स्विच ऑफ दिसत नाही. पण माझं सांगण्याचं तात्पर्य आता आज आपण जे आपण POP तुम्हाला सांगतो बरोबर आहे की बा वटाणा हा आपण टोकन पद्धतीनं केला पाहिजे. का बरं सांगतो की कुठंतरी तुमचं उत्पन्न वाढलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? महिला त्या गोष्टी फॉलोच करत नाही बा, सरांना दिलं ना टाकून द्यायचं तर टाकून द्यायचं. असं करू नका की आज तुम्हाला जर 11 क्विंटल सोयाबीन होत असेल तर आम्हाला वाटेल की बा प्रेरणा प्रकल्पाचा उद्देश काय की महिला कुठेतरी त्यांच्या जे त्यांच्या बेसलाईन म्हणतो आपण, जो या वर्षीचा जो तुमचा बेसलाईन आहे त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या समोर झालं पाहिजे उत्पादन, याच्यासाठी आपण सपोर्ट करतो. नुसतं वाटप कार्यक्रम नाही आपल्या प्रेरणा प्रकल्पाचा. कुठेतरी महिला शेतकरी आज योगिताताई चकोर यांनी, असं नाही योगिताताई चकोर पण आहे, दीपालीताई सोनवणे आहे, ज्योती ताकाटे आहे, सुरेखाताई सिरसाट, प्रत्येक गावाच्या महिला आहेत बा, ज्यांनी खरंच एक चॅम्पियन जी शेतकरी आपली महिमा आहे ती खरंच चांगली राबवलेली आहे. दीपालीताई सोनवणे यांनी म्हणजे 2019 पासून ज्या ज्या कार्यक्रमात ज्या ज्या गोष्टी घडल्या आहेत, त्यांनी ज्या ट्रेनिंगला गेले, एक्सपोजर व्हिजिटला गेले, त्या गोष्टी सर्व त्यांनी लिहून काढलेल्या आहेत. तुम्ही बघा त्यांची वही खरंच बघण्यासारखी आहे बा. तर मला असं वाटतं की प्रत्येक महिलांनी ह्या गोष्टी केल्या. फक्त पहिल्या सीझनमध्ये सगळ्या महिलांनी केलं की बा आम्हाला एवढं बियाणं मिळालं एवढं. आता कोणत्या कोणत्या महिलांनी केलं सांगा यावर्षी? एकाही महिलांनी केलं नाही, फक्त योगिताताई चकोर, म्हणून त्यांना चॅम्पियन फार्मर बा मिळालं. त्यांच्यासाठी खरंच एकदा ताळ्या होऊ द्या. आज त्यांच्यासारखे तुम्ही करा बा. दीपालीताई सोनवणे ते आलं नाही, त्यांनी खूप सुंदर असं लिहिलेलं आहे. प्रत्येक मीटिंगमध्ये जे काय काय घडलं किंवा आज जर सुशांत सर, महाजन सर हे आपल्याला काहीतरी मनोगत व्यक्त करते ते लिहिले असतं त्यांनी, असं नोट डाऊन करून ठेवतात. हे कुठेतरी मला असं वाटतं की समोर तुमची पहिली पायरी आहे. शेतकरी तुम्ही शेती करणारा मला माहित आहे की आम्ही गेलो तर तुम्ही शेती करणार असं नाही आहेत बा, बरोबर ना? तर कुठेतरी शेती करण्याच्या मागचे उद्देश काय आहे की बा तुमच्या मागं जो तुम्ही लावत आहात, तुम्हाला आज 20,000 30,000 रुपये लागत आहेत, त्याच्या मागून तुम्हाला किती उत्पादन मिळत आहे हे आमचं मेन कर्तव्य आहे. जेव्हा तुम्हाला त्या 20,000तून तुम्हाला 30,000 उत्पादन मिळेल ना, तेव्हा आमचं खरं कार्य सक्सेसफुल झालं म्हणून हा आम्हाला समजेल.
खांद्याला खांदा देऊन ती आज काम करते. त्यात आता कृषी विभागाचा उल्लेख आला. आज आपण बघतोय पूर्वीपासून महिला शेतीमध्ये काम करतायत, पण त्यांना जो मान मिळत होता तो मिळत नव्हता. आज मी आता इथं बघते, आज ह्या मनेगावमध्ये ज्या महिलांचा जो आता मी उत्साह बघते, हे कार्यक्रमाची हजेरी बघते कोरोनाच्या काळामध्ये, खरंच एका ग्रामीण भागामध्ये महिलांचा एवढा सहभाग असू शकतो हे मी आज प्रथम बघते. मी अगोदर नाशिक तालुक्यामध्ये काम करून बघितलेले आहे, शहराच्या लगतचा भाग आहे, पण तिथं जो महिलांचा उत्साह आहे तो मला इथं जो आहे तसा तिथं उत्साह दिसलेला नाहीये. मला इथे माझी बदली होऊन आता 4 महिने झालेले आहेत. तर कोरोनाच्या याच्यात आता सध्या आर्थिक वर्ष जे आहे ते 1 एप्रिलपासून चालू होते. तर माझा खरं तुमच्यासाठी म्हणजे मी कृषी विभागामार्फत ज्या काही चांगल्या योजना राबवता येतील महिलांसाठी आवर्जून प्रयत्न करेल. आणि महिला दिन.
बाएफ संस्थेच्या वतीने आम्हाला खूप साऱ्या औषधांचा पुरवठा झाला आणि त्या त्या औषधांचा आम्ही नक्कीच खूप छान पद्धतीने त्याचा वापर केला आहे आणि अजूनही चालू आहे. आपले जवळजवळ मनेगावमध्ये 120 ते 130 पर्यंत जे कोरोनाचे रुग्ण निघाले होते त्यांना आम्हाला त्या औषधांचा खूप चांगल्या प्रकारे वापर करता आला.
आपला भारत देश हा एक संस्कृतशील देश आहे, म्हणूनच वेदामध्ये म्हटले आहे त्वमेव माता पिता त्वमेव. खरं तर पित्या आधी माता येते ना, म्हणूनच म्हणतात जन्म घ्यायला आईच लागते, राखी बांधायला बहीण लागते आणि आयुष्याची संघर्षमय वाटचाल करताना साथ पत्नीचीच लागते. स्त्रीला देवता मानले जाते. स्त्री ही बंधनीय नसून ती वंदनीय आहे. स्त्री ही अबला नसून सबला आहे. स्त्रीला देवता म्हटली जाते, पण स्त्रीचा गौरव केला जातो हे खरे आहे, पण सत्य परिस्थिती मात्र वेगळी आहे. आजही स्त्रीला घर आणि करिअर या दुहेरी तारेवर नाचावे लागत आहे. चूल आणि मूल यावरही तिचा संपूर्ण अधिकार नसतो. चुलीवर काय शिजवायचे आणि मुलाला काय शिकवायचे हेही घरातील कर्ता पुरुष ठरवत असतो. आजही तिला अन्याय, अत्याचार यांचा सामना करावा लागत आहे. शहरी तसेच खेडोपाडी एकतर्फी प्रेमातून आजही तिचे हल्ले होत आहे.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन. आपण हा जागतिक महिला दिन साजरा करतो तो खऱ्या अर्थाने एखाद्या महिलेसाठी फक्त कोणता तरी एक दिवस निवडला याच्यातच आपण धन्यता मानायची का? आज आपल्या देशावर कोरोनाचे संकट ओढलेले आहे. त्या काळात सुद्धा महिलांनी आपले कर्तृत्व सामर्थ्य बजावून दाखवले. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला कुठे ना कुठे नुकसान झालेले आहे, प्रत्येकांचे नुकसान झालेले आहे, तरी शेती क्षेत्रामध्ये महिलांनी खूप विकास केलेला आहे. आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे, त्यामध्ये महिला शेतामध्ये 80% काम करता आहे. तसेच आपल्या अमेरिकेमध्ये असलेले म्हणजे महत्त्वाचे उपराष्ट्रपती ही महिलाच आहे. आणि तसेच नासासारख्या मंगळ ग्रहावर स्वाती मोहन या महिलेनेच आपलं कर्तृत्व बजावलेलं आहे. त्यामुळे महिला ही कधी कमी लेखू नये. तिची इच्छाशक्ती जर प्रबळ असली तर ती कुठेही काही करू शकते. आपले म्हणजे कोणतं पण कार्य असो ती आपली मनापासून साध्य करू शकते.
आज जागतिक महिला दिन या दिनाच्या दिवशी आज आपण ऐतिहासिक प्राचीन सर्व महिलांचे गुणगौरव ऐकतोय. त्यामध्ये शिवाजी महाराजांची आई जिजाऊ यांनी त्यांना घडवण्यात यांचा मोलाचा वाटा होता. तसेच कर्मवीर भाऊराव पाटील यांना त्यांची ज्ञानगंगा पोहोचवण्यापर्यंत त्यांची पत्नी लक्ष्मीबाई यांचा सहभाग होता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विलायतेमध्ये शिक्षण घेण्यासाठी पैसे नसताना त्यांची पत्नी रमाबाई यांनी गावात शेण गोळा करून, गौऱ्या करून त्या विकून 30 रुपये दिले, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षण पूर्ण झाले.
त्यांनी सांगितलं का अशी अशी संस्था आहे आमची, आम्ही या गावामध्ये काम करणार आहे, तुम्ही महिलांना गोळा करा. पण एक सुद्धा महिला सर यायला तयार नव्हती, एक सुद्धा. पण जेव्हा आम्ही पेठवरून आलो तेव्हा त्यांना कळलं की जेवण वगैरे सगळं मिळाले फुकटमध्ये, म्हणजे जाण्या येण्याचा खर्च वगैरे सगळा फुकटमध्ये त्यांनीच केलाय. मग आमच्या आमच्यामध्येच वाद व्हायला लागले गावातल्या महिलांमध्ये. म्हणजे असं असतं, म्हणजे महिलांना पण फुकटच लागत असतं सर, म्हणजे महिलांसाठी मिळतं तरी पण महिलांना फुकट लागत असतं. माझं एवढंच म्हणणं आहे की स्वतःसाठी जगा. इतके वर्ष आज आम्ही काम, म्हणजे 2 वर्षापासून आम्ही आमच्या गावामध्ये बाएफचं संस्था काम करतोय, पण सर एकच वर्ष गेलं आमचं, एक वर्ष तर लॉकडाऊन मध्ये गेलं, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही अनुभव आला नाही.
शकत नाही. आणि घरातली वातावरणाचा आता समजा काही काही घरातले म्हणतात सून काय करू शकते, सून काय करू शकत नाही. पण जर स्त्रीला जर प्रोत्साहन दिलं तर ती सर्व काही करू शकते. मलाही माझ्या घरातले असेच म्हणत होते, तू ट्रॅक्टर शिकून काय करणार आहे, तू ट्रॅक्टर घेणार आहे का, तू काय करणार आहे. पण मी आज माझ्या इथे नाही, पण माझ्या वडिलांच्या इथे आहे. मी तिथं जाऊन सुद्धा नांगरणी त्यांची करू शकते आणि केली पण. पण असं माझ्या वडिलांनी माझ्या घरच्यांना सांगितलं की ही मुलगी जे नाही ते करू शकते. मग त्याच्यातून मला घरच्यांनी इथं थोडं थोडं प्रोत्साहन मिळालं. मला म्हणायचे तू गाडी शिकून काय करणार आहे, गाडी शिकून काय करणार आहे. मी पडले गाडीवरून पण गाडी शिकली.
आज आपण इथे जमलो आहे म्हणजे फक्त एका दिवसाचा फायदा घेण्यापुरता नाही, तर आपण काहीतरी याच्यातून केलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि स्वतः स्वावलंबी बनायचं. त्याच्यातूनच आपल्या मुलींना कसं शिक्षण दिलं पाहिजे किंवा स्वतः हिंमत कशी वाढली पाहिजे हे आपण दाखवून दिलं पाहिजे. आणि आपण एक स्त्री आहे, त्यासाठी आपण स्त्रीचं महत्त्व आपल्या मुलींना पण सांगितलं पाहिजे. आणि आपल्या आईने जसे संस्कार केले आहेत, जसे जिजाऊनी शिवबाला दिले, जसे सावित्रीबाईने आपल्याला दिले, तसे आपण आपल्या मुलींना पण दिले पाहिजे. त्यासाठी आज हा जागतिक महिला दिन साजरा केला आहे आणि आपल्या बाएफ संस्थेच्या वतीने आपले देवरे सर आणि महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या वतीने जे आपल्याला इथं प्रशिक्षण मिळत आहे त्याचा सर्व महिलांनी पुरेपूर फायदा घ्यावा असं मी महिलांना विनंती करते. आणि पुन्हा एकदा माझ्या परिवाराकडून तसेच आमच्या बचत गटामधून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर प्रेरणा प्रकल्प जेव्हापासून गावामध्ये आमच्या आलंय. जणू श्रावणामध्ये जशी झाडांना पालवी फुटते तशी आम्हा सर्वांना एक नवीन आशा आणि एक नवीन आनंद प्राप्त झालेला आहे. जेव्हापासून प्रेरणा प्रकल्प गावात, आम्हाला जागतिक महिला दिन कधी माहीतही नव्हता, पण जेव्हापासून प्रेरणा प्रकल्प आला आहे तेव्हापासून आम्ही 2 वर्षापासून साजरा करतोय. आणि स्त्रीचं सांगायचं ठरलं तर माझ्याच घरात मला माझ्या सासूबाईचा इतका सपोर्ट आहे की त्यांच्या त्याच्यावर मी इथं उभी आहे. सर्व काही कधीही काही काम त्या म्हटलं नाही की तू हे काम करत, मी अशीही त्या काम करत असं बाहेर असते, कधीच म्हटलं नाही. गावात बिवत कुठंही काही काम असलं तर मी स्वतः जाते, त्या काम करून घेतात. त्याच्यामुळे आजही माझ्या घरामध्ये एक महिलाचाच सपोर्ट आहे मला. कधीही भांडणं वगैरे नाही. गावात सर्वजण आमचं नाव काढतात की खरंच एकोप्यानं राहतात.